nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील वाघापूर ते रायपूर रस्त्यावर पावसामुळे मोठमोठे खड्डे पडले असून रस्त्यावरील डांबरच वाहून गेले. त्यामुळे आता रस्त्यावर एक गिट्टीच दिसत आहे. मागील एक वर्षांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने चिखली तालुक्यातील वाघापूर ते रायपूर या रस्त्याचे 1.25 कोटी रुपये खर्च करून काम केले. मात्र या रस्त्यावरील डांबरच पावसाने वाहून गेले असून सार्वजनिक बांधकाम विभागाचे पितळ उघडे पडले आहे. तर या कामात डांबर कमी वापरल्याने यावर खड्डे पडले असून या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
वाघापूर ते रायपूर हा 2.5 किलोमीटरचा रस्ता होऊन आत्ता नेमके कुठं 5-6 महिने झाले आणि 5-6 महिने झाल्यानंतर ते रस्ता अक्षरशः पूर्णपणे खराब होऊन गेला, उखडला, काही मोठमोठे खड्डे त्या रस्त्यावर पडलेले आहेत आणि या रस्ता इस्टिमेटप्रमाणे झालेला नाही आहे. याला नाल्या नाही, कुठले साईड साईड पट्ट्या भरलेल्या नाही आहे, साईड पट्ट्या भरलेल्या नाही आहे. रस्ता हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा झालेला आहे आणि गावकऱ्यांनी वारंवार जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील यांच्याकडं तक्रारी केलेल्या आहेत. आमच्याकडेही काही गावकरी आले होते, त्यांनी आम्हाला या रस्त्याविषयी माहिती दिली आणि त्यामुळं आम्ही या रस्त्यावर आलो, या रस्ता पाहणी केला. पण हा रस्ता अत्यंत निकृष्ट आणि एकदम खराब, आज जसं की हा खूप दिवसाच्या अगोदर बनलेला रस्ता आहे असे या रस्त्यातून पाहण्यातून दिसून येतं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हा रस्ता जर लवकर याचं काम नाही केलं, ठेकेदाराला जर ब्लॅकलिस्ट नाही केलं तर आम्ही आक्रमक स्वरूपाचे आंदोलन यानंतर करणार आहोत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.